Hi hello good morning. तर सकाळी साडेसात वाजलेले होते. मिस्टरांची सकाळची शाळा होती, तर ते सकाळी सात वाजताच गेलेले होते. तर त्यानंतर मला मी बाहेर गेल्यानंतर मला सूर्याचं दर्शन झालं, तर खूप छान वातावरण होतं. तर मग मी त्या त्यानंतर ते व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं आणि खूप छान असं वाटत होतं. तर त्यानंतर स्वराची पण आंघोळ झाली, तिचा मेकअप पण करायचा होता आणि शंभूची पण त्याला पण आंघोळ घालायची होती, त्याचा पण मेकअप करायचा होता. तर आधी मी स्वराचं आवरून घेत होते, मग त्यानंतर मग आम्हाला दोघींना पण चहा करायचा होता. तर मिस्टर स्कूलला गेल्यानंतर मग सर्व काही मला सावरायला लागतं, त्यामुळे खूप धावपळ चाललेली होती. आणि त्यानंतर पाणी पण येणार होतं, मग त्यासाठी मग मी दोघांचं पण आवरून घेणार होते. मग त्यानंतर मग काय जे आवरायचं होतं मला ते आवरून घेणार होते मी. स्वराला हा ड्रेस घालायचा नव्हता, त्यामुळे तिचं खूपच असं नाराज नाराज दिसते ती बघा. आणि शंभू तिला बोटं लावतोय, तर ते बघा तिला पावडर लावल्यानंतर तो पण तिथं त्याला तिला पावडर लावत होता. शंभू आणि स्वरा पण लवकर उठतात, त्यामुळे मग ते पण मागे मागे असतात, त्यामुळे मग सर्व काही त्यांचं पण आवरून घ्यायला लागतं, मग घरातलं पण आवरायचं असतं, सर्व सर्व काही धावपळच चालू असते. स्वराला गंध लावल्यानंतर त्याला पण गंध लावायचा होता. तो बघा तुम्हाला पण दाखवायला आलेला आहे, पण त्याचा चेहराच दिसत नाही. तिथलं सर्व काही मेकअपचं सामान त्याने हातामध्ये घेतलं आणि जेथे राहतं तेथे तो नेऊन ठेवत होता. तर हे बघा तो कसा तिथे नेऊन ठेवतोय, पण त्याचा हातच पुरत नाही ते.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सर्वांना गुड मॉर्निंग. तर येथे ज्ञानदाची पण आंघोळ झालेली आहे, तिचा आवरून दिलेला आहे मी.
हे बघा आता येथे सर्व तिचं काही आवरलेलं आहे. आणि त्यानंतर आम्हाला पण चहा घ्यायचा होता, तर मी चहा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर चहा गरम झाल्यानंतर मग दोघींनी पण चहा घेतला.
आता येथे आम्हाला दोघींना पण चहा प्यायचा आहे.
शंभूचा आधीच त्याला दूध आणि चहा दिलेला होता.
तर येथे चहा केलेला आहे.
तर त्यानंतर पाणी पण आलेलं होतं, मग पाण्याचं पण मी ड्रममध्ये नळी भर टाकलेली होती, ड्रम भरून गेला होता. मग त्यानंतर मी स्वराला चहा दिला. दूध आणि चहाच असतो, जास्त करून दूधच असतं त्यामध्ये. आणि त्यानंतर मी पण चहा घेतला. चहा घेता घेता बिस्किट पण खात होते. तर शंभू तेथे आला, शंभूला पण खायचे होते.
मग त्यानंतर मी घरातलं सर्व काही आवरून घेतलं आणि त्यानंतर भावाचा मुलगा पण आलेला होता. मला माहेरी जायचं होतं, तर आई आणि वडील हे गंगासागर यात्रेसाठी गेलेले होते. तर मला त्यांना भेटायला पण जायचं होतं. तर भावाचा मुलगा हा मोठी गाडी घेऊनच आलेला होता आम्हाला घेण्यासाठी. आई आणि वडील हे गंगासागर यात्रेला महिनाभर गेलेले होते. गंगासागर यात्रा करून ते रिटर्न झालेले होते. तर आम्हाला मग त्यांना भेटण्यासाठी जायचं होतं. मग आम्ही आमच्या घरून निघालेलो होतो माहेरी जाण्यासाठी. शंभू हा गाडीमध्ये पुढेच बसलेला होता. तर त्याला पण ते त्यानं गाणे लावलेले होते, तर ते बघायचे होते. मग आम्हाला घेण्यासाठी भाची पण आलेली होती आणि स्वरा ही घरी गेलेली होती सासरी. सासरे आले होते, तर तिला घेऊन गेलेले होते मग तिकडे. मग आम्ही शंभू आणि मीच माहेरी गेलेलो होतो आणि मिस्टर पण घरीच होते. तर स्वरा ही तिकडे गेलेली होती, आजी आजी बाबांकडे गेलेली होती. मला येता येता थोडा उशीरच झालेला होता. तर आई बाहेरच बसलेली होती. तर शंभूला पण ती सर थोडी सर्दी झालेली होती. तर ती बोलली की त्याला थोडी वाफच देऊन आणा आणि त्यानंतर मग त्याला पण बरं वाटेल. तर आम्ही त्याला वाफ देण्यासाठी मग इथं दवाखान्यामध्ये आणलेलं होतं. छोटंसंच क्लिनिक आहे, तर मग तेथे आम्ही आणलेलं होतं त्याला. आधी तो वापस घ्यायला तयार नव्हता, तर मग भावाचा मुलगा तेथे बसलेला होता. शंभूला वाफ दिल्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर काहीच शूट केलं नाही.
The next day.
हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे.
हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. हा व्हिडिओमधला दुसरा दिवस आहे. तर चला आईने काय काय आणलं आहे ते बघू आपण.
आई आणि वडिलांची यात्रा खूप छान झालेली होती. त्यांना काहीच म्हणजे त्रास झालेला नव्हता. सर्दी नाही, खोकला नाही, काहीच नाही, पाण्याचा बदल पण नव्हता आणि त्यामुळे मग त्यांना काहीच त्रास झालेला नव्हता. आईनं यात्रेवरून भरपूर काही असं आणलेलं होतं, सर्वांना देण्यासाठी काही काही आणलेलं होतं. तर लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी सर्व काही असं आई घेऊन आलेली होती. आणि कुंकवाचे पण करंडे ते आणलेले होते, लाकडी करंडे होते, खूप छान होते ते. तर बघितल्यानंतर खूप छान असं
अट्रॅक्ट वाटत होतं त्या करंड्याकडे बघून. तर मग ते खूप छान होते. मग सर्वांना प्रसाद देताना एक एक असं देत होती ती, त्यामध्ये कुंकू वगैरे टाकून आणि मग सर्वांना असं दिलेलं होतं. त्याचा आकारच खूप छान बनवलेला होता, लाकडाचा होतं पण खूप छान आकार होता त्याचावाला. तर बघितल्यानंतरच खूप छान वाटत होतं ते. येथे आईने यात्रेवरून काय काय आणलेलं होतं ते सर्व काही दाखवत होती मला. आणि तिने सर्वांना काही काही आणलेलं होतं, छोट्यांना मोठ्यांना सर्वांना आणलेलं होतं. आणि बहिणीच्या मुलींना सर्वांना काही काही आणलेलं होतं, भावाच्या मुलांना सर्वांना आणलेलं होतं. आईला असं काही कुठे नवीन वगैरे काही जर दिसलं तर तिला घेण्याची खूप आवड आहे, ती घेतच असते. सर्व वस्तू काय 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 आणलेलं आहे ते सर्व काही मला दाखवत होती. तर हे बघा, तुम्ही पण बघा काय काय आणलेलं आहे ते. आईने लाकडी करंडे आणलेले होते कुंकवाचे, तर त्यामध्ये ती सर्व काही कुंकू भरून घेत होती. तर मग सर्वांना असे एक एक देण्यासाठी मग ते पटकन सोयीस्कर होईल असं त्यासाठी मग तिने सर्व याच्यामध्ये म कुंकू भरून घेतलेलं होतं. तर बघा किती छान दिसतंय ते. मग त्यानंतर दुपारी आम्ही बसलेलो होतो, तर मामाचं आणि शंभूचं फोटोशूट चाललेलं होतं. तर सर्व आम्ही हॉलमध्ये बसलेलो होतो. तर बघा, आम्ही सर्व तेथे हॉलमध्ये बसलेलो होतो. तर आमच्या सर्वांच्या गप्पा चाललेल्या होत्या तेथे. तर वहिनी पण शेतामधून आलेल्या होत्या, तर त्या पण बसलेल्या होत्या दुपारच्या वेळामध्ये. मग आईचं चाललेलं होतं तिचं मग यात्रेत जो प्रवास कसा झाला, काय झाला, हे सर्व काही ती सांगत होती. आणि तेथे कसं काय असं वातावरण आहे सर्व काही ती बोलत होती. मग चाललेलं होतं आमचं गप्पा मारण्याचं काम. आम्ही सर्वांनी तेथे भेळ खाल्ली. मग त्यानंतर मी पण आव आवरला आणि परत घरी निघण्यासाठी तयारी केली. तर वहिनींना आणि भावाला पण लग्नासाठी जायचं होतं, तर मग त्याच गाडीमध्ये मी रिटर्न झाले होते. तर घरी आल्यानंतर मग चहा केला.
सर्वांचा चहा झाला आणि मग त्यानंतर मी काही शूट केलं नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. चला नवनवीन व्हिडिओसोबत भेटूया. बाय.